शेतकरी बंधूंनो, ही लागवड यंदा 30 मे 2025ची आहे. यंदा आपण दादराड पद्धतीने घन लागवड केलेली आहे आपण 3.25 बाय 1च्या अंतराने. आजची तारीख 7 जून 2025. याला जवळपास मला वाटतं 30 मेची ही लागवड असल्यामुळं एक 7-8 दिवस झाले असतील लागवडीला. यंदा आपण परत जसे जसे सरकीची लागवड झाली तसे तसे आपण व्हिडिओ बनवू गेल्या वर्षीपणी. बघू यंदाचं उत्पन्न कसं काय निघतं आहे. 3.25 बाय 1 लागवड आहे. अजून याच्यात पहिला उत्पन्न झालेलं नाही आहे, सध्या फक्त एक खुरपण चालू आहे. बघू आता जसजशी सरकी वाढत होईल तसे तसे आपण व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकीत चालू, म्हणजे आपल्या पण लक्षात येईल आणि जरी कोणी व्हिडिओ पाहिलाच तर त्यांचे बी लक्षात येईल.